नमस्कार, शिवशाही पैठणमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी तुमच्यासाठी ब्रॉकेटची साडी घेऊन आलोय. शिवशाही पैठणची प्रीमियम कलेक्शन आहे. तर याच्यावर पूर्ण बॉडीला असं
2000.
वर्क केलं आहे पैठणीचं. त्यामध्ये कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही, सुंदर असं कलर कॉम्बिनेशन.
खरं दाखव ना.
हे कलर कॉम्बिनेशन सुंदर असं. त्याच्याच मध्ये हा एक पिस्ता कलरचा. तर आता ही जी लाख रुपयाची डिझाईन असते, जे 1 लाख रुपयाची साडी असते, तीच आपण शिवशाहीमध्ये फर्स्ट कॉपी उपलब्ध केली आहे आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा भरपूर आहे.
दोन्ही कलर चेंज.
तर इतकी सुंदर अशी साडी दिसते, अंगावर टाकल्यानंतर लाख रुपयाचा फील येतो या साडीने. तर तुम्ही एकदा शिवशाही पैठणीच्या मुंबई ब्रँचला नक्की भेट द्या. तर तुम्हाला फक्त ट्रॅडिशनल नाही तर अशा फॅन्सी डिझायनर साड्या पण मिळतील, बनारसी साडी पण मिळतील, कांचीपुरम पण मिळेल. तिथे तिथे हँडलूम साड्या बनतात, त्या आपल्या शिवशाहीच्या मुंबई शाखेत उपलब्ध आहेत. डिझायनर घागरे पण आहेत, डिझायनर साड्या पण आहेत आणि विथ मेन्स वेअर साठी पोशाख शिवशाहीने लॉन्च केला आहे. तर तुम्हाला शेरवानी पासून सगळ्या गोष्टी मिळतील, कुर्ती वगैरे. तुम्ही शिवशाही पैठणीच्या मुंबई ब्रँचला एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद.